दादरची गर्दी. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहे राणीची बाग. मुंबईतलं सर्वात सुंदर असं बाग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खूप काय बघायला भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलोय राणीची बाग बघायला. आत्ता आपण आहे सध्या रे रोड स्टेशनला. तिथून आपण चाललोय राणीची बाग बघायला. चला तर पुढे जाऊया. स्टेशनला एक आपल्याला कोल्हापूरवाला भेटलाय. आता आपण पॉलिश पण करून घेऊया. बघूया आपलं कोल्हापूर कसं दिसतंय आपण पॉलिश केल्यावर. मग कसं दिसतंय आपलं कोल्हापूर, एक, एक नंबर की नाही? मग चला तर आता निघूया आता आपण स्टेशनवरनं. इथून जायचं आपण चालत चालत, जवळच आहे इथून राणीची बाग. तर आपण आता थोड्या वेळात पोचतोय. तर राणीच्या बागेमध्ये खास करून बघण्यासारखं काय आहे तर खूप काय प्राणी आहेत, जसं हत्ती, वाघ, कोल्हे, माकड, वेगवेगळ्या प्रकारचे हरणं आणि निसर्ग तर एक नंबरच आहे. तर तुमची व्हर्च्युअल टूर तर झालेलं आहे आता, पण मुंबईत आलं की नाही तर मुंबईत बघण्यासारखं काय आहे तर राणीची बाग तर नक्की बघितली पाहिजे. तर आपण पूर्ण राणीची बाग फिरून झालेला आहे, आता आपण चाललोय मागं. तर पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.